हव्य कव्य करतात त्या त्या वस्तू सूर्य त्यांना प्रत्येक जन्मात देत असतो. आधुनिक काळात दान देण्याच्या गोष्टींच्या यादींमध्ये विद्यादान, श्रमदान, रक्तदान, वस्त्रदान, अन्नदान, नेत्रदान या गोष्टींचा समावेश करायला हवा, जेणेकरून या गोष्टींचं दान देखील केलं जाईल. या दिवशी घरातील आणि गावच्या मंदिरातील देवाला तीळ तांदूळ वाहिले जातात. सुगडामध्ये गहू, उसाचे तुकडे, हळकुंड, कापूर, बोर इत्यादी वस्तू घालून ते एकमेकांना दान दिले जाते. व्हिडिओच्या पुढे आपण संक्रांत कशावर बसली आहे, तिचे वाहन काय आहे, तिने कोणते वस्त्र परिधान केले आहे, तिच्या हातामध्ये काय आहे, कोणत्या दिशेने चालली आहे, कोणत्या दिशेकडून आली आहे, या सर्वांची माहिती बघूयात. श्री गणेशाय नमहा. श्री सरस्वते नमहा. श्री शके एकोणावीसशे शेहेचाळीसच्या मकर संक्रांतीचे फल. यंदा मकर संक्रांत ही मंगळ.